कोल्हापूर महापालिकेसाठी चार आणि इचलकरंजी महापालिकेसाठी तीन जागा महायुतीमधून मिळाव्यात अशी मागणी पिपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी यांनी पत्रकार परिषदेत केली. याबरोबरच कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी दहा आणि पंचायत समितीच्या पंधरा जागांची मागणीही त्यांनी केली आहे. याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर वेगळा विचार केला जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. पिपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं विविध महानगरपालिका आणि आगामी जिल्हा परिषद तसंच पंचायत समितीच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याच्या महायुतीमधील शिवसेना शिंदे गटाबरोबर या पीपल्स रिपब्लिकन पार्टीची युती आहे. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी शहरातील अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या चार आणि इचलकरंजी महानगरपालिकेसाठी तीन अशा एकूण सात जागांची मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं करण्यात आली आहे, अशी माहिती या पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार गोंधळी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. याबरोबरच कोल्हापूर जिल्हा परिषदेसाठी दहा आणि पंचायत समितीसाठी पंधरा जागांची मागणीही त्यांनी केली आहे. याबाबत महायुतीमधील काही प्रमुख नेत्यांबरोबर प्राथमिक चर्चा झाली आहे असं त्यांनी नमूद केलं. याबरोबरच महायुतीच्या नेत्यांना भेटून याबाबतचा निर्णय घेतला जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर वेगळा विचार केला जाईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला. या पार्टीबरोबरच महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पक्षाचे अध्यक्ष माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आणि कार्याध्यक्ष जगदीप कवाडे यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात लवकरच भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, विद्याधर कांबळे, सोमनाथ घोडेराव, लता नागावकर, सुरेश सावर्डेकर, जितेंद्र कांबळे, विद्या रेंदाळकर, माधुरी कांबळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.